योगानंद महाविद्यालयात राजेश मंचेवार सरांचा सेवा गौरव पूर्ती सोहळा संपन्न. वसमत येथील श्री योगानंद स्वामी कला महाविद्यालयात जय भवानी शिक्षण प्रसारक मंडळाचे सहसचिव तथा महाविद्यालयातील कार्यालयीन अधीक्षक श्री राजेश मंचेवार सर हे 27 वर्ष प्रदीर्घ सेवा दिल्यानंतर 31 मे 2024 रोजी शासन नियमानुसार कार्यकालीन अधीक्षक या पदावरून सेवानिवृत्त झाले. त्याबद्दल महाविद्यालयामध्ये सेवा गौरवपूर्ती सोहळ्याचे आयोजन महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर नागनाथ पाटील सरांनी केले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र राज्याचे माजी सहकार मंत्री तथा जय भवानी शिक्षण प्रसारक मंडळ या शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर जयप्रकाशजी मुंदडा साहेब हे होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे सिनेट सदस्य श्री विक्रम पतंगे हे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक महाविद्यालयाचे प्राचार्य तथा सेवा गौरव समितीचे आयोजक डॉक्टर नागनाथ पाटील सरांनी केले. सेवा गौरव पूर्तीच्या अध्यक्षीय भाषणामध्ये डॉक्टर जयप्रकाश मुंदडा साहेबांनी श्री मंचेवार सरांना शुभेच्छा देताना म्हटले की, मंचेवार सरांनी या संस्थेसाठी सर्वस्व अर्पण केलेले आहे आणि यापुढे सुद्धा ते संस्थेसाठी व संस्थेच्या विकासासाठी असेच अविरत प्रयत्न करीत राहतील. कारण ते केवळ निवृत्त झालेत, परंतु त्यांच्यामध्ये आणखीन सुद्धा ऊर्जा आहे, ती या महाविद्यालयासाठी खर्च करतील असे मला वाटते. महाविद्यालय कर्मचाऱ्यांसाठी परिवारासारखे असते आणि परिवारातील सर्व सदस्यांना एक छत्रछायेखाली आणण्याचे काम मंचेवार सरांनी केले आहे. विक्रम भैया पतंगे यांनी सुद्धा आपल्या शुभेच्छा देताना म्हटले की, मंचेवार सरांमध्ये आणखीन मोठी ऊर्जा आहे. त्यांचे पुढील उर्वरित आयुष्य सुखी, समाधानी व निरोगी राहो. याप्रसंगी संस्थेचे सचिव डॉक्टर गोविंदराव इपकलवार यांनी सुद्धा आपले मनोगत व्यक्त करून मंचेवार सरांना शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी महाविद्यालयातील प्राध्यापकांनी आपले विचार मांडले. यामध्ये doctor Kashinath Chavan, doctor Dnyaneshwar Gade, doctor Gajanan Sarang, doctor Balasaheb Bhingole, doctor Meera Nakade, doctor Utkarsha Dondiya आदींनी मंचेवार सरांना शुभेच्छा देताना त्यांच्या कार्याच्या आठवणींना उजाळा दिला. याप्रसंगी मंचेवार सरांना महाविद्यालयातील कर्मचाऱ्यांकडून एसी भेटवस्तू दिली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मराठी विभाग प्रमुख डॉक्टर कमलाकर चव्हाण सरांनी केले. याप्रसंगी संस्थेचे संचालक श्री अशोक पडोळे, संजय कुकडे, महादेव कापुसकरी, गोकुळ प्रसाद अग्रवाल व मोठ्या संख्येने सर्व प्राध्यापक वृंद व शिक्षकेतर कर्मचारी व मंचेवार सरांचे हितचिंतक मित्र मंडळ व परिवारातील सदस्य उपस्थित होते.
DC9 Marathi news, बातमी तुमची, निर्भीडता आमची.